अयोध्येत येत्या सोमवारी रामलल्ला विराजमान होत आहेत. अखंड हिंदुस्थानातील रामभक्तांसाठी ऐतिहासिक असा सोहळा असून या सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर होत असलेल्या डॉक्टर कुमार विश्वास यांच्या अमोघ वाणीतील अपने अपने राम या विशेष कार्यक्रमासाठी रामनगरी सज्ज झाली आहे. संस्कृती प्रतिष्ठान आणि शिक्षण प्रसारक मंडळीतर्फे गुरुवारपासून तीन दिवस सायंकाळी सहा ते नऊ या वेळेत रामकथेचे आयोजन केले आहे, अशी माहिती संस्कृती प्रतिष्ठानचे संस्थापक माजी महापौर भारतीय जनता पक्षाचे प्रदेश सरचिटणीस मुरलीधर मोहोळ यांनी पत्रकार परिषदेत दिली. मुरलीधर मोहोळ म्हणाले, टिळक रस्त्यावरील एस पी कॉलेजच्या मैदानावर भव्य रामनगरी उभारली असून येथे अयोध्येतील राम मंदिराच्या प्रतिकृती साकारण्यात आली असून राम मंदिरासमोरील व्यासपीठावर बसून डॉक्टर कुमार विश्वास रामकथेचे निरूपण करणार आहेत. हा परिसर पूर्णतः राममय झाला आहे. गुरुवारी सायंकाळी पाच वाजता होणाऱ्या रामकथेच्या उद्घाटनावेळी केंद्रीय आरोग्य व कुटुंब कल्याण राज्यमंत्री अश्विनी कुमार चौबे यांची प्रमुख उपस्थिती असणार आहे. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे प्रांत कार्यवाहक डॉक्टर प्रवीण दबडघाव, पुणे महानगर संघचालक रवींद्र वंजारवाडकर, कार्यवाह सचिन भोसले, शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष ॲडव्होकेट एस के जैन, भारतीय जनता पक्षाचे पुणे शहराध्यक्ष धीरज घाटे, हरिभक्तीपरायण पंकज महाराज गावडे यांच्यासह प्रमुख पदाधिकारी यावेळी उपस्थित राहणार आहेत. अपने अपने राम कथेसाठी येणाऱ्या भक्तांची संख्या लक्षात घेऊन कार्यक्रमस्थळाच्या नजीक दहा ठिकाणी पार्किंगची सोय करण्यात आली आहे. जवळपास दीड हजार चारचाकी व दहा हजार दुचाकी पार्किंग करता येईल अशी व्यवस्था करण्यात आल्याचं मुरलीधर मोहोळ यांनी सांगितलंय. भारतीय बैठक व खुर्च्या अशी ऐंशी हजार ते एक लाख लोकांची आसन व्यवस्था करण्यात आली आहे. तसेच कार्यक्रमावेळी कोणतीही अडचण येणार नाही याची काळजी घेण्यात आली आहे.
संस्कृती प्रतिष्ठान आणि शिक्षण प्रसारक मंडळ यांच्या संयुक्त विद्यमानं उद्यापासून याच एस पी कॉलेजच्या मैदानावरती अपने अपने राम हा डॉक्टर कुमार विश्वास यांच्या श्रीराम कथेचा कार्यक्रम होतोय. त्यानिमित्तानं आपण पाहू शकतो की तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. जवळपास ऐंशी हजार ते एक लाख लोक या ठिकाणी बसतील अशी व्यवस्था करण्यात आली आहे. या ठिकाणी येणाऱ्या प्रत्येक नागरिकाची गैरसोय होणार नाही, त्याला सुविधा कशा मिळतील याचा विचार आपण केला आहे आणि त्या दृष्टीनं जवळपास दहा ठिकाणी पार्किंगची व्यवस्था आपण केली आहे. या ठिकाणी मागे एक मोठा आपल्याला साने गुरुजी नगरमध्ये म्हणजे आंबीलओढ्यात एक मोठा प्लॉट मिळाला आहे. या ठिकाणी नुमवी मुलींच्या शाळेमध्ये पार्किंगची व्यवस्था केली आहे, निलायम थिएटरमध्ये केली आहे, न्यू इंग्लिश स्कूल टिळक रोडमध्ये सुद्धा पार्किंगची व्यवस्था आपण केली आहे, पेरुगेट भावे स्कूल आहे, रेणुका स्वरूप मुलींची शाळा आहे, नातूबागेचं मैदान आहे. त्यामुळे शहराच्या कुठल्याही भागातून जर नागरिक या ठिकाणी कार्यक्रमाला येणार असेल तर त्याला पार्किंगची व्यवस्था करण्यात चं नियोजन आम्ही केलं आहे. शिवाय मैदानावरती आपण पाहू शकतो की इथं सगळ्याच प्रकारचे म्हणजे अगदी आरोग्य सुविधा असेल, फायर ब्रिगेडचं असेल, शौच टॉयलेटची व्यवस्था असेल, जे जे म्हणून आपल्याला लागेल ते सगळी व्यवस्था आपण इथं केली आहे. उद्या सायंकाळी पाच वाजता या कार्यक्रमाचं उद्घाटन माननीय केंद्रीय मंत्री चौबे साहेबांच्या उपस्थितीत होतं आहे. अनेक पाहुणे पाहुणे त्या ठिकाणी असतील आणि तीन दिवस हा कार्यक्रम झाल्यानंतर बावीस तारखेला आपण पाहू शकतो या ठिकाणी अयोध्येतल्या श्रीराम मंदिराची प्रतिकृती मोठ्या स्वरूपातली उभी राहिलेली दिसते. याच ठिकाणी एक मोठा आनंदोत्सवाचा कार्यक्रम हा बावीस तारखेला होईल आणि मगच या सगळ्या कार्यक्रमाच्या कार्यक्रमाची सांगता होईल. त्यामुळे आपल्या सगळ्यांना आपल्या माध्यमातून पुन्हा एकदा पुणेकरांना मी या सगळ्या कार्यक्रमाचं निमंत्रण देईल की आपण सगळेजण या आणि या आनंदोत्सवामध्ये सहभागी व्हा.